श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी पांडुरंगा विठ्ठला नारायणा. आमचं शिवमंदिर, विठ्ठल रुक्माई मंदिर. इथं आमचं पारायण होतं आहे. पारायण, दररोजचं हरिपाठ, भजन, जेवढी लोक आहेत तेवढी आपली करत असतो इथं नेहमी. रामकृष्ण हरी पांडुरंगा विठ्ठला. शिवलिंग पांडुरंग विठ्ठला. जय जय राम कृष्ण हरी. शिव सांब सदा शिव. जय जय राम कृष्ण हरी पांडुरंग नारायण. शिव हर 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 हरि ओम हरि ओम.
हे आमचं ग्रामदैवत.
हे असं आमचं मंदिर. इथं पारायण वगैरे होत असतात.
तर आमच्या इथं तीन मंदिर आहेत एकूण. एक ग्रामदैवत म्हसोबा मंदिर व हे
पडल्यानंतर असा सुंदर असा अजून बरंच काम आहे.
सिद्धेश्वर व विठ्ठल रुक्माई असं दोन्ही देवतांचं मंदिर प्रतिष्ठापना विठ्ठल रुक्माई झालेली आहे.
असा तलाव आहे. इथं डोंगर परिकपात इकडं आमचा गाव असा चालू होतो. इथं पाण्याची टाकी, आमच्या गावाची पाण्याची टाकी.
आणि अशा तऱ्हेने इथं पारायण वगैरे होत असतात.
त्यानंतर हे असा रोड, असं हे असं इकडं खाली असा रोड आहे. परत या साईडला मोठ्या वाहनांसाठी रोड आहे.
वर्षातून महाशिवरात्रीला
या साईड
सात दिवसाचं पारायण इथं असते. त्यानिमित्त प्र भजन, कीर्तन, प्रवचन असे कार्यक्रम असतात.
रोड, परत इथं
महाप्रसाद असतो. दररोज संतांसाठी प्रसाद असतो.
असा पायी रोड आहे. दोन पायी रोड असा गेला आहे.
अशा तऱ्हेनं या ठिकाणी सर्व कार्यक्रम असतात.
आणि हा रोड
वर्षातून किती जेवढ्या आपल्या तिथ्या आहेत, रामनवमी, हनुमान जयंती, ज्ञानेश्वर सो समाधी संजीवन सोहळा, तुकाराम बीज,
असा इथं आता आमचं अजून मंदिर आहे छोटंसं, मारुती मंदिर, हनुमान मंदिर आहे. आता
असे सर्व कार्यक्रम, कृ जन्म कृष्ण जन्माष्टमी सर्व कार्यक्रम या ठिकाणी होतात.
हे आमचं मारुती मंदिर. आज शनिवार आहे. आज पहिलाच ब्लॉग आमचा व्हिडिओ मारुतीच्या कृपेनं. जय बजरंग बली, रामकृष्ण हरी पांडुरंगा विठ्ठला नारायण शिवराय. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला सुरुवात आजपासून करत आहोत. रामकृष्ण हरी, जय बजरंगबली.
आडवाच आहे.
होय दादा, आलो आलो आलो.
गावात फोटो काढतोस काय?
होय.
कर्मचारी म्हणून लागण्याचं काय आवड नव्हती. माझा फोटोग्राफीचा व्यवसाय व इतरही काहीतरी बिझनेस असा होता. तर ते करत असताना लोकांनीच मला गावात वारकरी असल्यामुळं मला महाराज म्हणतात आणि ते करत असताना लोकांचा लोकांनी माझ्यावर विश्वास टाकून मला पाणीपुरवठ्यासाठी थांबा असं म्हणून सांगितलं. हे बाकीच्या कोणाला जमणार नाही. मी म्हणत होतो मला माझ्या फोटोग्राफीतनं वेळ मिळणार नाही, तरी पण लोकांच्या आग्रह असतो, मी पाणी सोडण्यात सुरुवात केली. थोडे दिवस सोडले, लोकांना आनंद वाटला. पाण्याची टंचाई होती त्यावेळी. त्या काळात दिवसा बसून सेवा लोकांना तास तास बसून थोडं थोडं लोक टमऱ्यांना पाणी भरायचे, अशा अवस्थेत हा पाणीपुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. आज आपल्या गावाला पाणीपुरवठा बऱ्यापैकी एक दिवस आड करून असतो आणि तो चांगल्या प्रतीचा असतो. आणि आमचं छोटंसं गाव या ठिकाणी पाण्यासाठी आतुरतेने आतुर आहे. चांगल्या पद्धतीचं पाणी आपण या गाव गावासाठी आपण ग्रामपंचायत आमची पुरवठा करत असते. असा हा आमचा आमची ही टाकी, यावरती असं चढावं लागतं. देखरेख काही घाण वगैरे किंवा काही आहे का नाही चौकशी करण्यासाठी वरती मी अपंगत्व थोडं असल्यामुळं मला तर माझी व्यवस्था या ठिकाणी मी टी सी एलसाठी खाली केलेली आहे. आणि त्यानंतर हे असं चढावं लागतं, थोडाफार त्रास त्रास होतो. हे शिड्या आमच्या बारक्या असल्यामुळं, साईडला कंपाऊंड नसल्यामुळं जरा प्रॉब्लेम भीतीदायक. आपलं वजन ऐंशी पंच्याऐंशी किलो, त्यावरून चढायचं म्हटल्यावर थोडं भीतीच असते. आणि त्यातून हा दोन तीन शिड्या आहेत आणि ते पार करून वरती जावं लागतं टाकीवरती. तर अशा ह्याच्यात रिस्क घेऊनच आम्ही या ठिकाणी काम करत असतो. वरती या असं आमची टाकी आहे. स्वच्छता एकदम चकचकीत आहे, काय अडचण नाही. असे असं गाव आमचा आमचा गाव. या गावामध्ये सर्व प्रकारचे धान्य पिकते. ऊस प्रमाण जास्त आहे, भुईमुंग, नंतर हॅब्रेट, गहू, नंतर शाळू, भात असे सर्व प्रकारची पिके इथे घेतली जातात. थोडी थोडी शेती आमच्या गावाला कमी असल्यामुळं हे सर्व पिके आमच्या गावाला म माळवे प्रसिद्ध आहे. वांगी, कोथिंबीर, कांदे, नंतर फ्लावर असे सर्व प्रकारचे माळवे आमच्या इथं प्रसिद्ध आहे. वांगी वांग्यासाठी आमचं गाव प्रसिद्ध आहे.
आलो आलो थांब आलो.
वांगं म्हणले की जठारवाडीचं वांगं म्हणले की एकदम लोक आवर्जून वांगी घेत असतात. आमचा असा वरती डोंगर आहे, कडेकपारला वरती दोन गावं आहेत. हे आमचं पिंपळ पिंपळती गाव आहे. आणि वरती हे इकडं मादळे या साईडला पश्चिमेला आणि या साईडला अशी वरती सादळे हे तलाव आहे.
इथं आमच्या मंदिराच्या समोरच टाकीच्या समोर तलाव आहे. असा गाव इथं तलाव, हा तलाव. त्यानंतर वरती साजळे, इकडं साजळे वरती सिद्धेश्वर मंदिर आहे आणि वरतून ज्योतिबा रोड आहे. असे आमचा स्वच्छता पूर्ण टाकीला एकदम असं पाणी स्वच्छ असं. आता पाणी बंद आहे, मोटर बंद असल्यामुळं पाणी बंद आहे. अशा तऱ्हेनं हा जीव दिवसातील आमच्या नोकरीचा म्हणा दिवस. सकाळी उठलं की पाचला उठून ही कामे करावी लागतात. पाचला उठून आंघोळ वगैरे करून आम्ही आमच्या कामाला सुरुवात करत असतो. त्यातून सांप्रदायिकची आवड, भजनाची आवड असल्यामुळं आता संध्याकाळचा या ठिकाणी आपल्या मंदिरामध्ये आता हरिपाठ आणि त्यानंतर सांप्रदायिक भजन असा कार्यक्रम नित्यनियमानं दररोज असतो, तास दीड तास. ती लोकं चार असू द्या, पाच असू द्या, जेवढी येतील तेवढ्या लोकांनी आम्ही चालू ठेवलेला आहे इथं. तर अशा पद्धतीनं आम्ही आमचं वैयक्तिक माझं जीवन मी जगत असतो आणि लोकांना हसी मजाक चेष्टा करून मनोरंजन मनोरंजन म्हणण्यापेक्षा आपलं हसत खेळत आपलं वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे लोकांना लई त्रास देणे नाही. आम्हाला आमच्या जीवनात भरपूर त्रास सोसावा लागला, तो नंतर कधी कधी तरी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. आमचा व्हिडिओ जरूर बघा, कारण का ही व्हिडिओ बनवण्यासाठी का का करावं असलं का करावं व्हिडिओ का करावा आपल्या जीवनावर असं वाटलं, याचं एक कारण आहे. ते कारण तुम्हाला समजेल नंतर. आम्ही नवरा बायको.